ए, तू उतर रे.
तुला लोड आला काय?
सध्या हा मला कामच आलं.
अरे तुला एक मोठा भाऊ आहे, काय फरक पडणार तुला? नाही का मला कधी असं विचारतो, याला साहिल नसता तर, साहिल गेला असता तर काय झालं असतं?
हा
मी असं
बाकी याच्या पुढे काय होणार आहे
साहिल मोबाईल काम वगैरे नसतं तर रे, फक्त अभ्यासच असतो तर. फक्त
आयुष्यात? मी
हा?
आयुष्यात मी पहिलीला जेव्हा होतो का तवाच फाशी घेतली असती.
तू मेला तर मला किंवा तुझ्या घरच्यांना काही फरक पडणार आहे का बरं?
काहीच फरक पडणार नाही. काहीच नाही, काहीच नाही.
So hi guys, welcome back. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज रविवार असल्यामुळे आपल्या जिमला सुट्टी आहे, तर चाललो आहे आपण ग्राउंडवरती. तर भावांनो, आपण एक प्लॅ म्हणजे एक प्लॅन करणार तुम्हाला रोज ब्लॉगिंगसाठी इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग होण्यासाठी, रोज ब्लॉग बघण्यासाठी. तर आपण दहा दहा दि- किंवा पंधरा दिवस रोज तुम्हाला नवीन काहीतरी दाखवण्यासाठी एक लिस्ट तयार करणार आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवणार. आज आपण आपल्याला जे भेटतील, आपले मित्र वगैरे जे भेटतील त्यांना आपण असं विचारणार आहे की की तू मेला तर काय होईल. थोडा फनी आहे, तर आपण सगळ्यांना विचारू, तू तू मेला तर काय होईल, म्हणजे मला काही फरक पडणार का नाही असं विचारू आपण. तर आता आपण चाललोय ग्राउंडवरती, आपल्या मित्रांचं क्रिकेट खेळायचं चालू आहे. तर त्यांचं क्रिकेट खेळून झाल्यावर मी ब्लॉग स्टार्ट करतो, तुम्हाला दाखवतो. तर बघा कंटिन्यू ब्लॉग. ऐक ना, आज तू गेला तर मला काही फरक पडणार आहे का?
अरे मॅच चालू आहे.
तू मेला मला तुझ्या किंवा तुझ्या घरच्यांना काही फरक पडणार आहे का?
हा काय विचारायचं? ए
सांग ना, सांग ना. दुकानावरती ये का? पहिला मेंबर कॅन्सल. तू मेला तर मला किंवा तु- <laughs> नाही नाही सांग ना, सांग फक्त.
बोल नको नको मला करू, जाऊ दे.
अरे फक्त सांग, तू मेला तर मला किंवा तुझ्या घरच्यांना काही फरक पडणार आहे का बरं?
काहीच फरक पडणार नाही. काहीच नाही, काहीच नाही.
काहीच फरक नाही पडणार. तू तू आज मेला तरी काही फरक नाही पडणार.
नाही नाही, काहीच फरक पडणार नाही. नाही नाही, अजिबात नाही.
मर ना मग, मर ना मग तू, तसं पण काही कामाचं नाही.
हा ते तर आहेच आहे, ते तर आहेच आहे.
साहिलला विचारत आपण. ए इकडे लवकर ये, लवकर ये, व्हिडिओ कॉल आला, लवकर ये.
लगेच पळत येईन तो,
खरं पोरीचा व्हिडिओ कॉल.
तो लगेच पळत येईन.
आम्ही नाही का काल लखन मी गाडीवरती जात होतो, असंच बोलत होतो म्हणून लखन तू आता जाता जाता कोणत्या तरी गाडीने तुला उडवलं तर तो तो- तुझं उलट उलट तुझं कलेक्शन वाचल म्हणतो, तुझे पैसे वाचतील.
हम्म. उडवलं.
इकडे ना,
त्यांनी केलंय का पाय तरी पाय कसा आलाय तो?
सकाळी सकाळी याला गाडी पाहिजे म्हणे गावात जायला, सकाळी सकाळी गाडी पाहिजे.
सुट्टा मारायला का?
बता
काय होतो
तू समजा मेला तर <laughs> इकडे इकडे खरंच मी मी सिरियसली नाही का, मला कधी असं विचारतो, याला साहिल नसता तर, साहिल गेला असता तर काय झालं असतं?
बा? बर ठीक आहे. हा बर,
मी असं शांत बसलो असतो, रडत बसलो असतो, साहिल नसतं तर सांग ना.
मी तेच तुला विचारतोय, मी मेलो असतो तर तू काय केलं असतं?
आणि मी तुला विचारतोय, मी तुला ते नाही विचार
आ तेच ना, मी मीच तुला ते विचारतोय मी.
काय केलं असतं ते नाही विचारत मी तुला काय विचारतोय, तू मेला तर मला किंवा तुझ्या घरच्यांना काही फरक पडणार आहे का?
मग पडेल मग.
काय फरक पडेल?
काय फरक पडेल म्हणजे एखादा
तसा तू काय कामाचं नाहीये. सकाळी उठतो झोपतो, सकाळी उठतो झोपतो, बाकी काय करतो?
आज नाही म्हणजे सकाळी उठतो झोपतो म्हणजे तेवढं तरी करतो.
काय करतो काय करतो पण तू?
सकाळी उठतो झोपतो आणि बाकी काय
हा. काहीच फरक नाही पडणार का?
पडेल मग.
काय फरक पडेल
तुझा एक मित्र कमी झाला जीवला.
मला? तर उलट कॉन्टेंट भेटेल मला. याला साहिल वारला मी फार अकरावा बारावा दिवस तेराव्या दिवशी तेराव्या दिवसापर्यंत नुसता कंटिन्यू ब्लॉगिंग बनवणार. आज है साहिल मर गया उसका पहला दिन, दूसरा दिन आज है इसका तेरावा, आज है इसका दहावा.
तसं नसतं ते, तसं नसतं. तो तो आता व्लॉग व्लॉग चालू आहे म्हणून तसं बोलू राहिला, पण तावाचा तावा तुला वाटल की बाबा मी बोललो होतो, मी गेलो, मी बोललो होतो साहिल्याला असं तसं.
मग कशाला वाटेल मला? मला काय मला काय फरक पडेल? मला काय फरक पडणार तू गेला तरी?
तू
तू असला तरी नसल्यासारखंच आहे.
मग मग काला विचारू राहिला, तू विचारू काल राहिला.
मी विचार अरे असंच मी मला वाटतं असं कधी साहिल मेला तर रे, साहिल गेला तर रे, होता चांगला माणूस कसा तरी होता होता कसा तरी, काहीच भारी नव्हता.
खूप भारी मुलगा होता.
पण तू गेला तर साहिल
बाकी याच्या पुढे काय होणार आहे
साहिल हे मोबाईल काम वगैरे नसतं तर रे, फक्त अभ्यासच असतो तर फक्त
आयुष्यात? मी
हा?
आयुष्यात मी पहिलीला जाऊ होतो का तवाच फाशी घेतली असती.
नाही असं असतं तर फक्त शाळा शिकूनच उपयोग आहे. तू समजा दहावीला पन्नास टक्क्याच्या पुढे मार्क पडले का तेव्हा तुझा तर काहीतरी फायदा नाही, तर काहीच फायदा नाही, तुझा एक रुपया पण नाही भेटणार.
नाही, दहावीला आहे आपल्याला बऱ्यापैकी, दहावीचं नाही.
असं असतं तर
असं असतं तर काय मी नववीलाच पाशी घेतली असती.
तू नववी पर्यंत तू न
माहिती माहिती आपल्याला आपण पुढे जाऊ शकत नाही नववीच्या, म्हणून नववीलाच घेतली असती.
पण तू नववी पर्यंत पोहोचलाच नसता मला असं वाटतंय बरं का. नववी पर्यंत पण पोहोचला नसता तू.
कारण की अख्खा आयुष्य बॅक बेंच वगैरे आमचं.
हं? प्रश्न विचारला होता एक, मी तुला सकाळी एक प्रश्न विचारला होता.
काय? अय, एक घाण प्रश्न नाही, इथं नको विचारू.
आता जाता जाता आपण म- मला तू आता घरी सोडणार आहे, मला तू आता घरी सोडणार आहे, मग मला सोडून तुला तू जाता जाता कोणत्या तरी गाडीने उडवलं होतं तुला, समजा तू मेला.
आलो आपण, आलोय आलोय आपण, आलोय आलोय आपण. ए गप्प आहे, नको.
अरे मेला तर मेला, त्यात तरी तू मेला तर का- कोणाला काय फरक पडणार आहे?
असे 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 प्रश्न नाही, असे प्रश्न नाही विचार.
असं तुला विचार अं, विचारतोय मी, काय कोणाला काही फरक पडणार आहे का?
ए ठेव इथं, उतर तू इथं, उतर उतर.
तू मेला तर कोणाला काही फरक पडणार आहे का? <laughs> तू मेला तर कोणाला काही फरक फरक पडणार आहे का?
एकतर एकतर ब्लॉग ना आता सगळे ब्लॉग माझे रिश्तेदार पण पाहतात तुझे. तू इथून उतर निघ.
ए, मी ब्लॉ- अरे मी आता असं ठरवलंय दहा पंधरा दिवस नाही का शेड्यूल तयार करणार डायरेक्ट लिस्ट कॉन्टेंटची.
हा
म्हणजे एक दिवस असं करायचं, द- दुसऱ्या दिवशी असं करायचं. आज मी काय ठरवलं होतं माहिती का, सगळ्यांना विचारायचं की तू मेला तर तुझ्या घरच्यांना किंवा मला काही फरक पडणार आहे का?
हा
तर सांग काही फरक पडणार आहे का?
बरं ठीक आहे, उतर ना मग आता.
काय फरक पडणार आहे का तुझ्या घरच्यांना?
या प्रश्नाचं उत्तर मी तो- ते दुकानात आल्यावर देतो ना, आता टाइम नाही.
नाही नाही सांग सांग.
तू ये चल माझ्यासोबत. घरी येतोय ना तू?
मी घरी नाही, मला तू परत सोडावं लागेल इथे.
अरे उतर ना.
ते नाही प्रेम आहे.
हा? तू जा, मला सोडशील आता.
बरं ठीक.
जाता जाता समजा तुला कोणत्या तरी गाडीने उडवलं, याच रिक्षाने उडवलं, थांब, मला परत तू सोडावं लागेल बरं का.
नाही नाही, मला तेवढा टाइमच नाही.
मग थांबव इथं, मला उतरायचंय. मला माहिती का प्रश्नाचं उत्तर दे ना.
मी तुला तिथं सोडीन आता.
पुढं तू प्रश्नाचं उत्तर दे ना.
I T तू उतर रे.
तुला लोड आला काय?
तिथं. हा, मला कामच नाही.
अरे तुला एक मोठा भाऊ आहे, काय फरक पडणार तुला? तुझ्या घरात तू दोन जण आहे काय?
हा, काय रे भाऊ, बरं आहे ना तुमचं? Okay bye.
त्यांचं बरंच आहे. तू सकाळी सांगितलं नाही म्हणून मी तुला आता विचारतोय.
बरं ठीक आहे, देतो ना सांग.
तू अचानक गेला तर लखन मेला तर कसं व्हायचं? लखन गेला तर कसं व्हायचं?
ए, गेला तर गेला.
कलेक्शन मी कोणाकडे क- करणार? काल असा विचार आला मला, खरंच आला.
गेला गेला.
हा, लखन गेला तर कलेक्शन कोणाकडे करायचं? लखन सोबत मी असं गाडीवरती फिरायचं. तेरा दिवस, तेरा दिवस कंटिन्यू व्लॉगिंग करावं लागेल. आज आहे लखन का मारावा पहिला दिन, दुसरा दिन, तिसरा दिन, आज आहे तेरवा. असा विचार येत नाही का तुला?
नाही, तू करणार ना मग आता तेव्हा दे ना.
मला विचार आला मग मला विचार आला, मी तुला विचारतोय. तर असेच कॉन्टेंट येत राहतील, त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.
ਆਪੇ ਬੰਦਾ ਸਿੱਖ ਜਾਂਦਾ ਖਾ ਖਾ ਕੇ ਠੋਕਰਾਂ ਜੀ, ਠੋਕਰਾਂ ਬਦਾਮਾਂ ਨਾਲੋਂ ਤੇਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ ਹੋਏ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ।